खरं तर महाराष्ट्रात दुष्काळाचं सावट असताना कास परिसरामध्ये अत्यंत कास तलावामध्ये खूप चांगलं पाणी आहे. सातारा शहराला याच कास तलावामधून पाणी पुरवठा केला जातो. सातारा जिल्ह्यात सुद्धा कोयना धरण असेल, उरमुडे असेल, धोम असेल, या ठिकाणी पाणीसाठा अत्यंत कमी झालेला आहे. मात्र कास जे तलावाचं प्रशासन जे आहे, जे अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन पिण्याच्या पाण्यासाठी, विशेषतः सातारा शहरासाठी आणि उपनगरातील या परिसरासाठी याच कास तलावातून पाणी या ठिकाणी ग्रॅव्हिटीनं सातारा शहराला नेलं जातं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुष्काळाचं प्रचंड सावट आहे, पाण्याची कमतरता आहे. मात्र जरी पावसाने विलंब लावला तरीही या ठिकाणी सातारा शहराला पाणी पुरवठा कमी होणार नाही याची दक्षता या प्रशासनाने घेतलेली आहे. याबद्दल प्रशासनाचं विशेष कौतुक, कारण याच परिसरामध्ये कास जो तलाव आहे याचं रुंदीकरण झालं, यानंतर या खोलीकरण झालं, यामुळं या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणीसाठा आजही आज 30 मे 2024 रोजी पाहायला मिळत आहे. विकास भोसले, Maharashtra Live, कास, सातारा.